आज आपण डब्याला झटपट बनवून होणारी टोमॅटोची चटणीची रेसिपी पाहणार आहोत. या टोमॅटोची चटणीची चव आंबट, गोड, तिखट लागत असल्यामुळे ती सर्वांनाच खाण्यास मनापासून आवडते. अशी ही चटपटीत चवीची टोमॅटोची चटणी कशी बनवायची ते पाहूयात. नमस्कार, मी स्मिता. माझ्या या स्मिताज रेसिपीजमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. टोमॅटोची चटणी करण्यासाठी मी येथे 7 मध्यम आकाराचे tomato धुवून घेतले आहेत. tomato चिरताना त्याचा देठाकडील भाग कट करून त्याचे 2 तुकडे करून घेऊ. आता हा tomato अशा पद्धतीने बारीक चिरून घेऊ. अशा प्रकारे सर्व tomato मी बारीक चिरून घेतले आहेत. टोमॅटोची चटणी करण्यासाठी एका कढईमध्ये मी 3 टेबलस्पून तेल टाकून घेतले आहे. तेल गरम झाले आहे. आता यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी, मोहरी तडतडली की अर्धा टीस्पून जिरे, त्यानंतर चिमूटभर हिंग. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ. कांदा थोडा वेळ तेलामध्ये परतून घेऊ. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून मिक्स करून घेऊ. अशा पद्धतीने या कांद्यामध्ये मीठ टाकल्यामुळे कांदा पटकन शिजतो. आता यामध्ये लहान आकाराच्या 2 गोल चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, 1 टीस्पून खिसून घेतलेले आले टाकून घेऊ. आता यामध्ये टाकलेल्या आल्याचा कच्चेपणा जाण्यासाठी 1 ते 2 मिनिटं हे मिश्रण परतून घेऊ. कांदा एकीकडे परतून होतोय तोपर्यंत एका प्लेटमध्ये पाव टीस्पून हळद, अर्धा टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून काश्मीरी लाल तिखट, अर्धा टीस्पून धणे पावडर, अर्धा टीस्पून जिरे पावडर काढून घेतले आहे. कांदा व्यवस्थित परतून झाला आहे. आता हे सर्व मसाले यामध्ये टाकून तेलामध्ये थोडा वेळ परतून घेऊ. मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतून झाले आहेत. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेल्या टोमॅटोचे फोडे टाकून घेऊ. हे सर्व मिश्रण एकदा चमच्याने हलवून घेऊ. यामध्ये चवीनुसार मीठ, 2 टेबलस्पून बारीक चिरून घेतलेला गूळ टाकून मिक्स करून घेऊ. आता या कढईवरती झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटांसाठी ही भाजी व्यवस्थित शिजवून घेऊ. कढईवरती झाकण जरी ठेवले असले तरी अधूनमधून या कढईवरील झाकण काढून ही भाजी अशा पद्धतीने हलवून घ्यायची आहे, नाहीतर कढईच्या तळाशी भाजी लागून करपू शकते. 5 ते 7 मिनिटं झाली आहेत. भाजी व्यवस्थित शिजून झाली आहे. आता यामध्ये पाव टीस्पून गरम मसाला, 2 टेबलस्पून भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट टाकून चमच्याने ही भाजी एकदा हलवून घेऊ. आता यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊ. आता 1 ते 2 मिनिटांसाठी फक्त या भाजीवरती झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेऊ. 1 ते 2 मिनिटं झाली आहेत. भाजी व्यवस्थित शिजवून तयार आहे. आता मी गॅस या ठिकाणी बंद करून टाकत आहे. आता ही भाजी एका प्लेटमध्ये काढून सर्व करून घेऊ. तुम्ही पाहू शकता येथे या भाजीला किती मस्तपैकी रंग आलाय ते. गरमागरम टोमॅटोची चटपटीत चवीची चटणी बनवून तयार आहे. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून गार्निश करून घेऊ. ही टोमॅटोची चटणी तुम्ही चपाती, फुलका तसेच भातासोबत देखील खाऊ शकता. अशा प्रकारे टोमॅटोची चटणी एकदा नक्की बनवून पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक व शेअर करा. अशाच चटपटीत रेसिपीजसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा.